नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Math या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मायनस फोरचा negative big friend formula. तर मायनस फोरचा negative big friend formula आहे minus four is equal to plus six minus ten. तर आता आपण हा formula वापरून काही सम बघूया, म्हणजे तुम्हाला हा formula कसा अप्लाय करायचा तो व्यवस्थितपणे समजेल. तर काही सम आपण टूलवरती करूया आणि काही सम फिंगर्सवरती. तर आता हे आहे आपलं टूल, अगोदर आपण टूलवरती करूया. सेट झिरो करून घ्यायचं. फर्स्ट सम आहे आपलं eleven minus four minus six. आता इलेवन आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण डायरेक्ट केलं. त्यानंतर मायनस फोर. आता युनिटच्या रॉडवरती आपल्याला मायनस फोर डायरेक्ट करायला नाही आहे आणि मायनस फोरचा जो आपला स्मॉल formula होता तो आपण बघितलेला होता minus four is equal to plus one minus five. तर तो formula आपण इथे अप्लाय करू शकत नाही. मग ज्यावेळेस आपण स्मॉल formula अप्लाय करू शकत नाही त्यावेळेस मग आपल्याला बिग फॉर्म्युल्याची मदत घ्यायची आहे. मग मायनस फोरचा बिग formula आहे minus four is equal to plus six minus ten. तर आता इथे आपण करू शकतो प्लस सिक्स मायनस टेन. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मायनस सिक्स. मायनस सिक्स आपल्याकडे डायरेक्ट आहेत, मग आपला आन्सर आलेला आहे वन. तर आपण इकडे राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is one. आलं लक्षात? जेव्हा डायरेक्ट पण नसतो, स्मॉल formula पण आपल्याला अप्लाय करता येत नाही, त्यावेळेस मग आपण बिग formula अप्लाय करायचा. आता नेक्स्ट सम आपण करूया. Set zero, twenty two minus four plus eleven. Twenty two direct, minus four. आता मायनस फोर डायरेक्ट नाही आहे म्हणून मग मायनस फोरचा formula plus six minus ten. त्यानंतर plus eleven, plus eleven direct. Answer आलेला आहे आपलं ट्वेंटी नाईन. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is twenty nine. त्यानंतर नेक्स्ट सम बघूया आपण. Set zero, next sum आहे आपलं thirteen minus four minus four. पुन्हा same thirteen direct, minus four, minus four direct नाही आहे म्हणून मायनस फोरचा formula plus six minus ten. त्यानंतर minus four, minus four direct. Answer आलेलं आहे आपलं फाय. आपण राईट डाऊन करून घेऊया, आन्सर is five. आता काही सम आपण फिंगर्सवरती बघूया.
सम आहे twelve minus four plus twenty. फिंगर्सवरती करताना आपल्याला सेट झिरो केला आपण. Twelve, twelve direct, minus four, minus four direct नाही आहे म्हणून मग मायनस फोरचा formula plus six minus ten plus twenty plus twenty direct. Answer is twenty eight. आपण राईट डाऊन करून घेऊया. Answer is twenty eight. Next ten minus four plus twelve, set zero, ten direct, minus four direct नाही आहे म्हणून मायनस फोरचा formula plus six minus ten plus twelve, ten direct, two direct. Answer is eighteen. Answer आपण राईट डाऊन करून घेऊया. Answer is eighteen. त्यानंतर next sum thirty minus four plus twenty three, set zero, thirty direct, minus फोरसाठी formula आता plus six minus ten plus twenty three plus twenty direct plus three direct. Answer आलेला आहे आपलं forty nine. Next sixteen minus four minus four, set zero, sixteen direct, minus four direct नाही आहे म्हणून मायनस फोरचा इथे आपल्याला formula अप्लाय करायचा आहे प्लस वन मायनस फाईव्ह. इथे स्मॉल formula आपल्याला अप्लाय करता येतोय म्हणून आपण स्मॉल formula वापरला. त्यानंतर पुन्हा मायनस फोर करायचं आहे, मग आता इथे आपण स्मॉल formula नाही वापरू शकत, मग मग big formula plus six minus ten, answer is eight. Next sum fifty one minus four minus twenty six. या समकडे थोडं व्यवस्थित लक्ष द्या कारण इथे आपल्याला दोन फॉर्म्युले अप्लाय करावे लागत आहेत. बघा ते कसं. Set zero, fifty one direct, minus four, minus four direct नाही आहे म्हणून मग मायनस फोरचा formula प्लस सिक्स आणि मायनस टेन पण आपल्याकडे इथे नाही आहे, मग मायनस टेनसाठी पुन्हा आपल्याला formula अप्लाय करायचा आहे प्लस फोर्टी मायनस फिफ्टी. यावेळेस आपण इथे दोन फॉर्म्युले वापरावे लागलेत आपल्याला. त्यानंतर minus twenty six minus twenty minus six, answer आलेला आहे आपलं ट्वेंटी वन. आलं लक्षात सगळ्यांना कसं आपण केलं ते? थोडंसं इथे आपल्याला दोन फॉर्म्युले एकत्र वापरावे लागले. त्यानंतर twenty six minus five minus four, set zero, twenty six direct, minus फायसुद्धा direct आणि मायनस फोर नाही आहे म्हणून मग मायनस फोरसाठी formula plus six minus ten, answer is seventeen.
त्यानंतर next sum three plus ten minus four. Set zero, three direct, plus टेनसुद्धा direct आणि मायनस फोर नाही आहे म्हणून मायनस फोरचा formula plus six minus ten, answer is nine. तर अशा पद्धतीने आपण मायनस फोरचा formula वापरून हे टेन सम केलेले आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की हा मायनस फोरचा formula आपण कसा अप्लाय करायचा तो. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल ना, प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करा. आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.